होय.
हा बोल.
तू अं, तुला तमाशा क्षेत्रामध्ये मग तू पहिल्यापासून होती का?
नाही नाही नाही, मी पहिल्यापासून तमाशा धंद्यात नव्हते आणि मला तमाशाची आवडही नव्हती.
हा ना. हा काय?
मला शिक्षणाची आवड, नर्सिंग कोर्सला जायची आवड, हे होतं.
हा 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 हा
पण अ, वडील सर्व्हिसला होते.
हा
मग वडिलाची नोकरी गेली, त्या परिस्थितीमुळे तमाशात यावं लागलं.
हम्म. असं आहे काय?
हां.
आणि मग नाही नाही, तू तमाशा जरी तमाशा जरी आले पण हे इकडं असं एका या क्षेत्रामध्ये, तमाशा क्षेत्रामध्ये कशी काय?
नाही, एकाएकी नाही आले.
हा हा.
म्हणजे द- दहावीला सेंडअप असतो, अकरावीला.
हम्म, हम्म,
अकरावीपर्यंत शिक्षण झालं माझं.
हम्म,
पहिली ते सातवी पंढरपूर, आठवी ते अकरावी सोलापूर.
हम्म. हा
मग गॅदरिंगमध्ये कामं करत होते.
हा हा हा
ते बघताना मग एक अ, हे आले बघायला आणि मग त्यांनी मला तमाशा धंद्यात आणलं, कॉन्ट्रॅक्टदार.
हा हा. कॉन्ट्र कॉन्ट्रॅक्टदाराने म्हणजे तमाशा आणली काय?
आणलं.
मला काय वाटलं का तुला बाई या क्षेत्राची आवड होती, मग तू या क्षेत्रात लगेच डायरेक्ट अशी आली का नाही?
नाही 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 नाही.
असं नव- असं नव्हतं ना? हा.
कॉन्ट्रॅक्टदारनी तमाशात आणलं आम्हाला.
आणलं, हा, असं आहे.
मग तमाशात आलं, मला काहीच येत नव्हतं सुरुवातीला.
हा, मग तुमचा ते का तेव्हा काय म्हणजे तुमचं क्षेत्रच नाही तुमचं, मग तुमचे आई वडील नाही, कुणी नाही, तुमचे नातेवाईक कुणी नाही, ते डायरेक्ट शिक शिकूनच झाली त्या गोष्टी तिथे.
नव्हतं, हो. ते नाही. हं. हो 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 हो.
बरोबर.
मग तमाशात आलो, तमाशातलं काहीच आलं नाही.
मग हा. बरं ऐक ना, मग तू तमाशा आल्यानंतर मग तुला बाजू कशी आली का बाबा, तुला ही बोलपटूची बाजू का बाबा सांध्यांना हे बोलणं?
मग हां. आम्ही नाटकात कामं करत होते ना.
हा हा हा
नाटकात काम करताना मग आम्ही पहिलेच सांगितलं, आम्ही वगनाट्यात काम करू, आम्ही चाळ बांधून नाचणार नाही.
हा हा हा. त्यांना अगोदर हम्म, हम्म, बरोबर.
हे प पहिलंच सांगितलं. म्हणजे दत्ता महाडिक आणि चंद्रकांत ढवळपुरीकर यांना.
हा हा हा. यांना, हा.
मग त्यांनी आम्हाला वगनाट्यात कामं दिली.
हा, अशी त्याच्यामुळे ते
हो, मग त्याच्यात अ, वगनाट्यात काम केले. नंतर नंतर एक आया ऐंशी एक्क्याऐंशीला गुलाब मामा आणि चंद्र हे आपले दत्ता महाडिक त्यांच्यामध्ये आलो.
हा, अण्णांची बाबा ती बाबा. हम्म, बरोबर.
मग ते काय येतच नव्हतं, पण अ, दत्ता महाडिक आणि गुलाब मामाने, मी एक दगडच, <laughs> मला काहीच येत नव्हतं.
<laughs> हा ना.
पण ते बोलून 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 त्यांनी मला कलाकार बनवलं.
कारकर हा.
दोघांनी मिळून, दोघांनी मिळून मला कलावंत बनवलं.
नाही नाही, आहे नाही नाही. आणि ऐक ना अशी मावशी, ते अं, तिथे ते सांधे घ्यायचे, ते गुलाब मामांचे सांधे घ्यायचे, मग ते तू ते गाणं म्हणायचे ते क- हे, अं, करतो सवाल रागाने याल त्याच्यामध्ये.
हो. हं.
मग ते त्यामुळे तू तुला असं ते ब- शिकवलं होतं त्या टायमाला बोलायला ते ते हा
हो हो हो. करतो सवाल शिकवलं होतं. आणि प- पहिले मधले जे सांधे होते ना, ते मी माझ्या मनाने बसवलेले होते.
हा हा हा, ते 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 म्हणाले म्हणजे ते मग महत्वाचं नाही ते आता किती ते आता ब- याला स- सगळीकडे असते ते मग करतो सवाल रागाने.
हं. हा. हो. हा.
आणि परत मग गुलाब मामांचा त्याच्यामध्ये सांधा असायचा, गुलाब त्याचे दोन तीन सांधे असायचे ते.
हो हो हो. अ, मामाचे सांधे होते, परत काही माझे सांधे होते, काही अण्णांचे सांधे होते, अ, बाकी फकीरबाई होते, चासकर होते, बापूगिरी होते.
हा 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 हा, त्यांचे सांधे.
प्रत्येकाचे सांधे मिळून मग एक हे व्हायचं, रंगबाजी व्हायची.
कारण मी ते लहानपणी ऐकलं होतं त्या टायमाला, ते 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 नाही का तुमचं ते ब- सांधे.
ते मी आपलं असं ऐकलं ऐकलं बसलो, म्हणलं अरे किती जुनं आहे म्हणलं ते सापडले होते ते टायमाला.
हं. हां, हां, हां.
नाही नाही, पण आता हे समजा साधे जरी घेतले समजा, पण हे बसवायला त्यांना तुम्हाला अशी मेहनत नव्हती ना का प्रॅक्टिस?
नाही, नाही, रिहर्सल व्हायची पहिली.
हा ना.
रिहर्सल व्हायची. मग अ, दोन महिने तेच विचार डोक्यात, कोणता सांदा बसवला पाहिजे, हे गाणं झाल्यावर कोणता सांदा घेतला पाहिजे.
हा. हा.
मग सोंगाड्यांना सांगायचं, तू असं बोल, तू असं बोल, तू असं बोल.
हा.
ते अमकं.
आणि त्या टायमाला आईचं आईचं काय काम करायचं आई आईचं?
आई काय व- मग अ, गवळण, गणगवळण, गाणी मराठी, मराठी पिक्चर मधली गाणी म्हणत होती.
गणगव गणगवळणला. मराठी हिंदी गाणी. आई, मग तू कशी काय आली आता या क्षेत्रामध्ये?
आता मी काय या कशी काय आली?
म्हणजे क- कशी काय म्हणजे तू लहान लहानपण
लहानपणापासूनच.
लहानपणापासून.
नाही नाही, ती असं सांगते काय गळी म्हणते की बाबा की ती कोण यमुनाबाई.
आम्ही ते का गाढवाच्या लग्नात होतो, ते यांनी आपलं बघितलं तमाशा, ही प- चांगली गाती, चांगली हे करती
हा. हा.
हा हा हा.
म्हणून घेतलं तमाशामध्ये.
ते प- पूर्वी गाढवाच्या लग्नात होती.
हा, कारण का हा, ती आई सांगते ना काय कळते ती यमुना यमुनाबाई वाईकर.
हा, गा गाढवाच्या लग्नात होती.
गाढवाच्या लग्नात.
त्याच्यामुळे मग अ, य- यांना इकडे जोशी मास्तर हे त्यांनी पाहिलं होतं सगळं.
हा
हम्म.
मग त्यांना तमाशात घेऊन आले.
हा हा.
हा, यांना.
नाही पण ईश्वर काय कळी सांगते, अशी म्हणती का गणगवळीच्या टायमाला तुम्ही जर गणगवळण जरी ते चुकली एखादी तर काहीतरी.
माग एखाद्याने न- नुसतं असं जरी बोललं, अण्णा माग, माग व्हा, लगेच मागं व्हायचं.
हा मागवा त्यांनी ते बोललेलं आहे.
त्यांना ते सहन होत नव्हतं स्टेजवरचं.
नव्हतं, हा स्टेजवरती नव्हतं स्टेज.
हा, न शिजवणारी वस्तू म्हणजे कोणती? केळी, असा शब्द होता. असं म्हणले, न शिजवणारी वस्तू अं, माग, हा काय, अ काय, म्हणजे त्यांना ते सहन होत नव्हतं.
हा बरोबर बरोबर. होत नव्हतं नव्हतं बरोबर.
आणि गुलाब मामा ते वेगळे वेगळ्या स्वभावाचे.
वेगळं हा ते काय नाही काय.
ते चुकलं ना तरी पण ते हसून ओढून न्यायचे.
हा शून्य बरोबर बरोबर नाही.
पण अण्णांना ते सहन होत नव्हतं.
ते मग सांग, ते मला सांग.
जिथल्या तिथं शब्द ना शब्द तिथंच पाहिजे.
दिसलं ते जागा ते.
एक सुद्धा शब्द आ ओ आ हे नाही चालत होतं.
बरोबर बरोबर. ऐक ना, मला असं एक किस्सा सांगितलं मी, पंढरपूरची काय, पंढरपूरला काय किस्सा झालता रे ते?
हा, काय का ते म्हैस मेली होती, त्याचा वास सुटला होता.
म्हैस मेली
हा
हा.
होती आणि वास सुटला आणि ते कलाकार सगळे नाका तोंड
हा. नाकाला तर पदर.
तो तो
बांध, आम्ही हसायचो.
हा, हा, हसत होता हा आपण हा मॅनेजर.
मग तिथं मेकअप करत होते ते क- ते हे होता, वग होता, ते मेकअप करत होते, का हसत्यात म्हणून त्यांनी पा- काय दिसतंय यांना, का हसत्यात या,
<chuckles> हं, हं, हं. हं. का हसतात? काय हसायला काय झालं?
हम्म.
मागं
हा.
काय?
या तुम्ही. मग अ, शुक्र मॅनेजर म्हणजे कडक.
कडक हा
मागं या म्हटले, तुम्हाला काय दिसतंय? कोण नागडं नाचतंय का? कोण काय दिसतंय तुम्हाला?
<laughs> हा त्यांनी हा ते बोल दिसतंय का मागवा हा.
दिसतंय काय तुम्हाला? नेमकं दिसतंय काय तुम्हाला? मागं व्हा तुम्ही, मागं व्हा.
पण शुक्रे मामाचं सुद्धा असं एकदम स्ट्रिक होतं सगळं ते.
मागं बोलवायचं. हां, हां.
हा.
त्यांना ते पटत नव्हतं.
मी लहानपणी पाहिले त्यांना, मी जास्त नाही त्यांचं हे, पण लहानपणी.
चुकले मी स्टेजवर. म्हणजे याद आ रही असं चुकताना माझं ताल सूर मला कळतच नव्हता. सुद्धा ताल सूर नाही मला कळत. याद आ, चप्पल घेऊन मागं.
हा.
शुक्रे बाबा मग आणि अण्णा पुढून मागं व्हा तुम्ही. <laughs> मागं व्हा. आणि आ- मा- आपले शुक्रे मॅनेजर चप्पल घेऊन या.
अयो.
काय करता? काय करता तुम्ही दिवसभर? काय काय चाललंय पुढं?
काय तर झालं पुढे.
मी म्हणले, तुम्हाला कळतंय का त्याच्यात? <laughs> तुम्हाला कळतंय का ताल सूर? मग जर अजून जरा रावटी बोल बोल.
रावटीत
नाही, पण त्यांना जरी ते त्यांना जरी ते कळत नव्हतं, पण त्यांना त्यांचा त्यांचा तमाशा आहे, त्यांचा तमाशा करा सोपं नाही ना.
तरी पण तमाशा, अख्खा तमाशा करायचे म्हटल्यावर अ, फारच चुकले मी या असं काही म्हणजे इतकं चुकलं की सूरच गेला.
हा, बरोबर ना.
मग मागे या, मग म्हणलं मी गप्प बसू नका, तर चप्पल दिसली समोर, एक चप्पल मारली ती चुकली. चुकलं अजून जरा हसू आलं मला, चप्पल चुकली मार लागला नाही. मग म्हणलं तुम्हाला कळतं का त्यातलं काय हो?
नाही, पण म्हणजे याचा अर्थ काय नाही का, यो अण्णा तमाशाच्या बाबतीत कोणाला ॲप कोणची चुकीला ॲपेल दिले नाही या गोष्टीला.
नाही, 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 नाही. नाही, नाही, नाही. अण्णांना ते चालतच नव्हतं.
होतं ना, बरोबर आहे.
जे करेक्ट जिथल्या तिथंच पाहिजे.
जिथं तिथं तिथं
अभिनय, बोलणं, चाल सगळे सगळे जिथल्या तिथं पाहिजे. त्यांना ते तसलं चालत नव्हतं काही.
तुला सांगतो आता मी नाही का त्यांच्या संग तरी बघ अं, मी सहा सात आठ वर्ष तमाशा केला.
हां.
पण नाही का त्यांचं नाही का एक असं नाही का अं, एक म्हणजे कलाकार तर होतेच, पण नाही का एक दिव्य दृष्टी सुद्धा असायची बरं का.
हो, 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 हो.
अं, ज्या गावात जाईन ना, ज्या गावात गेले का, का आता म्हणले ना समजा ही गाडी इकडे लावा, ही गाडी स्टेज इकडे लावा, तर ते डायरेक्ट सांगायचे नाही ना स्टेज असं लावा, स्टेज असं लावा.
हं. हां, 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 हां. हं. हां.
आणि ते कलाकारांना सांगून ठेवायचे, ए इकडे जायचं नाही, इकडे जायचं असं.
हां, हां, हां.
मग त्यांची एक अशी दिव्य दृष्टी होती का असं काहीतरी बाबा.
बुद्धी हो, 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 हो.
आणि मग ते म्हणजे आता मला तो काळ आठवत नाही आता त्यांच्या काळामध्ये, पण मी माझ्या आठवते का नाही का राव त्यांचं स्टेज मॅनेजमेंट काय असतं ते शुक्री मामानीच करावं का, किती अंतर ठेवायचं ठेवून केलं स्टेज पावले म्हणून स्टेज होतं.
हां, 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 हां. करावं. हो. त्यांनी त्यांनी किती अंतर ठेवायचं. पावलं मोजून स्टेज. अ, पूर्वेला पाहिजे का उत्तरेला पाहिजे का दक्षिणेला पाहिजे का काय ते पहिले आखणी.
पाहिजे आखणी हा.
हो. आणि अ, अण्णा काहीच बघत नव्हते.
नाही ते नव्हते बघत हा ते.
संपूर्ण जवळ-जवळ मालकच मॅनेजर.
बरोबर बरोबर बरोबर.
हो. अण्णा काहीच बघत नव्हते. अण्णाला फक्त ना स्टेज, स्टेज महत्वाचं.
स्टेज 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 महत्वाचं ते.
आता मुंबईचा हमाल होता. त्याच्यामध्ये होता, "अरे माधव मी किती वेळ झालं इथं उभी राहिली?" असं डायलॉग होता. आता सोलापुरी आम्ही. "अरे माधव मी किती वेळ झाले इथे उभारले?"
उभारले.
उभारले? आले बाबा अण्णा. अण्णा आले.
हा
उभारले काय? माधवराव गाय गायकवाड मुंबईच्या हमालात.
हा हा बरोबर.
उभारले म्हणजे काय? मागं अ, पायऱ्या उतरतानाच हजामत.
हम्म.
उभारले काय? उभे राहिले. असं काय आहे का नाही?
उभे राहिले हा उ- उभे राहिले ते हा बरोबर.
अण्णा म्हणायचे उभे राहिले. असं म्हणायचं का? उभारले.
हम्म, बरोबर.
म्हणजे ते बोलून, बोलून आम्ही शहाणे झालो ना.
बोलून हा बरोबर ना, बरोबर तेच ना.
मग एक एक दिवस संत तुकारामात पीठ उडवायचं चुकला माझा हात. हजामत करायला जा म्हणले मागं.
हजामत करायला.
जेवले नाही. नको जेवू. उद्या चांगले झाल्यावर तुला म्हणते ही कल चांगली कलावंत आहे.
काय काय बरोबर नाही बरोबर बरोबर.
मला नाही म्हणणार. हां.
संत तुकारामामध्ये सुद्धा तू स्टार्टिंगला पहिले स्टार्ट तूच काम केलेले आहे, काम केले.
मीच काम केले.
पण हा हा हा.
शांताबाई पहिले काम करायची, चंद्रकांत ढवळपुरीकर. नंतर त्याच्यानंतर अण्णांनी सांगितलं कोण करायचं, कोण करायचं, कोण म्हणलं शारदा, कोण म्हणलं अमकं, कोण म्हणलं सु सुनी.
हम्म.
अण्णा म्हणले नाही शशी. अंगावर काटा उभं राहिला. अण्णांसमोर काम करणं म्हणजे आपल्या अंगावर काटा.
हा मग ते काम
संत तुकाराम लागला म्हटलं का नाही आपल्याला भीती वाटायची.
हा बरोबर.
कारण अण्णांचं कसं शब्द, चेहरा, ओ कुठल्या तर वगनाटात ओव्हर ऍक्टिंग झाली माझी.
चेहरा ते
आल्या आल्या सांगितलं अण्णांनी ओव्हर ऍक्टिंग केली आज. बस.
हा ना.
हा.
ती जिथल्या जिथे जेवढा अभिनय तेवढाच पाहिजे, जास्त ओव्हर ऍक्टिंग सुद्धा नाही पाहिजे.
हो. जास्त ते ते नाही, तसलं नाही पटायचं त्यांना.
हा नाही.
ओव्हर ॲक्शन केली म्हणले तू आज.
आणि ऐक ना, अं, तुकाराम ज्या टायमाला वगनाट्य चालू व्हायचो त्या टायमाला तू कोणाशी बोलतही नव्हते.
नाही बोलायचं नाही. ग- बाकी काही खायचं नाही. अंडे नाही, मासे नाही, मटण नाही, ते खायचं नाही.
कोणाशी नाही, ते तर ते विषयच नव्हता. पण बोलत जास्त नव्हते कोणाशी असं संपर्क ते त्यांच्या त्यांच्या ज्याच्यामध्ये तुकाराम आहे.
नाही, नाही. त्यांच्याच त्यांच्याच ह्याच्यामध्ये म्हणजे जसं काय मी सकाळपासून तुकाराम आहे.
हा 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 सकाळ आम्ही म्हणे आपण म्हणे जायला ही आता बोलतील मग बोलतील आता बोलतील मग, पण ते ना पर निम्म्या वगनाट्य करून कोणाशी चर्चा करत नाही.
हां, असं, असं, असं. नाही, नाही. चर्चा नाही, चर्चा नाही. ते स्तब्ध.
फक्त ते आणि ते वीणा आणि ते स्तब्ध एकाच खुर्ची बाजू.
म्हणजे ते ते जसं का आपण तुकाराम होतोय सकाळपासूनच ते तुकारामाच्या ह्याच्यामध्ये राहायचे.
तुकारामा भूमिकेत ते बरोबर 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 त्याच्यामध्ये होते ते.
त्याच्यामुळे ते भूमिकेत मग्न व्हायचे ना.
मग्न व्हायची मग्न.
ते
नाही नाही आणि ते काळच तो तो काळ वेगळा होता तुला सांगतो.
हां.
अरे तुला आता काय सांगू, मी नवीनच गेलो होतो तर मला ते भूकंपाचं गाणं म्हणायला लावलं होतं.
हं.
आता मी माझं तो त्या टायमाला वय पंधरा सोळा सतरा वय.
हां, हां, हां.
आता मी काय एवढा क्लासिकल तयारीचं गायक आहे का बाबा?
नाही.
नाही ना. पण गाणी तर माझं बाबा आता सात महिने गाणं म्हणायचे, दररोजच गाणं म्हणायचे. मग माझा एक दिवशी आवाज थोडासा बेसूर.
झाला. हां, हां.
तर त्या टायमाला कांबळे मास्तर होते. मला आठवतं बरं का, मला किस्सा आठवतोय.
हां, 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 हां.
तर मला ते कांबळे मास्तर मला म्हणले, अं, मला म्हणले पीटी स्कूर सूर गेला, काळी चारला होता ते जरा सूर गेला बाबा थोडासा. त्यांनी डायरेक्ट ती आले बाबा त्या स्टेजच्या तिथे जवळ आले.
हं.
त्याला म्हणले, त्याला सांगा म्हणले, तुझा पीटी बिस्तर उचल चल घरी निघ म्हणले, तुझी गरज नाही म्हणले, तुझी गरज नाही म्हणले मला, तुझी गरज नाही.
<chuckles> ते त्यांना नाही बरोबर.
असे जर बेसूर गाणारे असतील ना तर बाहेर तू स्टेजवरून खाली उतर म्हणले, चल पीटी बिस्तर घरी निघ चल म्हणले, मला नाही चालत म्हणले असं. म्हणजे इतकं त्यांचं स्ट्रिक्ट वातावरण.
<chuckles> लय लय स्वभावच वेगळा त्यांचा.
आता ऐक ना, नाही ते टायमात ते मा- माणसं वेगळी होती. आणि आता मला मी काय म्हणतो, आ मग आता तर सध्या तरी आता तू आता काय तुझं सगळं व्यवस्थित आहे, आता काय टेन्शन नाही.
हो, हो. वे तसं दोघीच व्यवस्थित आहे.
अहो तुम्ही दोघी आता मला तुम्हाला बोलायचं म्हणजे तुम्ही माझ्या आयाचे.
<laughs> तसं आपलं दे देवाच्या पुण्याने व्यवस्थितच आहे.
दोघी पण व्यवस्थित आहे.
हा ना, हा मग तेच आहे.
हो, काही नाही. म्हणजे दुसऱ्यांचे कसे हाल आहेत.
हा ते बरोबर आहे.
कलावंताला एक शापच आहे. कलावंताचे शेवटच्या क्षणाला हाल होतात.
नाही बरोबर ते तर आहे खरं.
तसे आपले काही हाल झाले नाहीत.
नाही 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 पण उलट तुमच्या दोघींचं मी आता मा- मी तुमच्या नजरेसमोरच आहे, पण तुमच्या दोघींचं ठेपत आहे सगळ्या गोष्टी बार तू बहिणी हा तेच ते ते.
हां. हां. हे आपल्या अन्नाची पुण्य आहे. अन्नाची पुण्य आहे.
ठेपेत म्हणजे कसं सुना बाळा नातवंड बितवंड सगळं जवळ आहे, परसर सगळं जवळ आहे आणि त्याच्यामुळे व्यवस्थित आहे त्याच्यानं.
हां. सगळे नातवंड, सगळे जवळ घरी व्यव सगळं व्यवस्थित आहे. तसं काही नाही. कवठेकर हायस्कूल पंढरपूर.
हम्म, हम्म,
अ, प पहिली ते सातवी पंढरपूरला.
हम्म. पंढरपूरला.
क कवठेकर हायस्कूल तिथं आणि आठवी ते अकरावी अ, सोलापूर शिवाजी विद्यालय.
हा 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 हा.
हां, तिथे शिक्षण झालं. त्या आवाजाला एक नंबर.
एक नंबर तिचा आवाज एक नंबर.
मराठी गाणे, गवळणी सगळे सगळे हिच्याकडे.
नाही तिच्या गवळी फे फेमस होत्या, ज्या ज्या गवळी त्या असायच्या त्या टायमाला.
हां. ती एक छुम छननननन छुम छननन ती एक गवळण लय भारी म्हणायची.
हा हा हम्म.
ते सांगू का? जात सुटावी पण साथ सुटू नये.
हा ते बरोबर ते.
ते साथ सगळ्यांची.
साथ पाहिजे.
हा त्या टायमाला सात सात त्या टायमाला सात लय होत होते, म्हणून तर त्यांना नाही का जिथले तिथे माणसं लागायची.
साथ सगळ्यांची त्याच्यामुळे अ लागायची. हां, मग
जिथले तिथे माणूस ढोलकीला तोच माणूस पाहिजे, पेटीला तोच माणूस पाहिजे, तेव्हाच ते नाही का अं, मजा यायची.
हां.
पण आता तशी साथ राहिली.
ते एक अ, शब्द होता नाही आमचा महाराष्ट्राचा शोभा अ, असं होणं शक्यच नाही.
महाराष्ट्राचे नाही, शि- शिवाजी महाराजांचा जन्म याच्यात झाला असं जन्म.
हम्म.
मी काय म्हणायची, जन्म जन्म.
जन्म, हा जन्म, हा.
जन्म.
हा.
मग ते सुद्धा शब्द अण्णांना खटकायचा, जन्म जन्म.
जन्म, हा हा हा.
म्हणजे इतकं त्यांचा अभ्यास होता, इतकं इतका अभ्यास असं नाटकात सुद्धा नाही व्हायचं.
बा- बारीक बारीक. नाटकात सुद्धा नाही होणार, बरोबर आहे, बरोबर.
नाटकात सुद्धा असं होणार नाही इतकं जन्म जन्म असं नाही.
बरोबर. नाही, ते त्यांचं ते त्यांचं म्हणजे ते वगनाट्य सुद्धा बसवताना, टेक्शिंग करताना सुद्धा लय बारीक लक्ष असायचं सगळं.
हा. त्यांचा एक शब्द अं, ह्याच्यामध्ये मला ते ब्राह्मणीचं काम होतं. इश्य मेलं हे काय असलं घाणेरडं, हा शब्द होता. मग ते अण्णा करून दाखवायचे पण मला यायचं नाही. ते म्हणजे इश्य मेलं हे काय असलं घाणेरडं, ड ला असं इथं डोळा आला पाहिजे.
डोळा आला पाहिजे हा.
<laughs> आता मला काय ते जमायचं नाही, मी करायचं इश्य मेलं हे काय असलं घाणेरडं, हे काय असं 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 नाही चालायचं. अजून एकदा मग इश्य मेलं हे काय असलं घाणेरडं, लगेच पब्लिक
हा तुम्ही वर हा नजर.
मग ह्याला म्हणायचे, म्हणून मी तुला म- सारखं रोज शिव्या देतोय ना, याचं कारण आहे पब्लिक असं चिडलं पाहिजे.
हा. चिडलं पाहिजे, बरोबर हा.
म्हणजे त्याच्यामुळे आम्ही कलावंत झालो ना, आम्हाला म्हणजे विचारलं त्यांच्या आज जे पुरस्कार मिळालाय तो त्यांच्यामुळेच आहे, त्यांचीच पुण्याई आहे.
मग त्यांचं सव तुमचा त्यांचा सहवास. हा तो त्यांच्या मिळून. बरोबर आहे ना, आहे ना, आहे.
नाहीतर कुणाला किती तिथं अर्ज पडले तिथं मला अं, नाही नाही मिळाले आणि मला मिळाला.
ब- बरोबर आहे. हा ना. नाही पण ते शासन दरबारी त्यांनी दखल घेतली चांगल्या कलावंतांची, त्यांचं एक चांगल्या गोष्टी सगळ्या गोष्टी आहे नाही.
मग असं कसं, मग असं कुठं झालं का कुणाला पण पुरस्कार मिळत राहील का?
नाही बरोबर बरोबर.
अ? पण काही जणांना आपल्या घेतला की बाबा पायात चाळ बांधला नाही पण पुरस्कार कसा मिळाला, असं काही काही बोलले.
हा काय त्यांच्या आता कसं आहे माहिती का, काय काहींना नाही का जे आत्ताचे जे कलावंत आहेत का त्यांना अजून माहितीच नाही का पस्तीस आणि चाळीस वर्षापूर्वी किती जण चांगले चांगले कलाकार होतात.
काय काय काय- किती कित्येक जणांचे अजून सुद्धा.
आता काय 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 जण असं म्हणतात की बाबा आता मला म्हणजे आम- आपल्या कान तुझ्याही कानावर असेल, त्यांनी वायदंडे हे कोणते कलाकार होते, को- वायदंडे कोणी कलाकार कोणी, पण वायदंड्यांनी जो काळ ढोलकीचा गाजवलाय त्यांच्या चाळीस जा- वायदंडे तसं ढोलकी जा-
वा हा कोण होते ग वायदंडे? हा हो, जना काय वाजवायचं ढोलकी हा?
गाण्याशिवाय गाण्याशिवाय.
जना वायदंडे, अण्णा पिंगेवाडीकर, हे म्हणजे अण्णांच्या पार्टीमध्ये जे लोक जे ढोलकीवाले होते का तसे नाही, मग तसे मग ढोलकी वाजवणे लय आहेत तसे पाहायला गेले तर लय भरपूर आहेत ते, पण त्यांच्या त्यांच्या त्या मानाने ते चांगले आहेत, त्यांनी ते बाबा ते ते आहे हो त्यांचे.
हा. हो किती तर आहेत, भरपूर आहे पण.
पण हे दोघं जण म्हणजे यांना लोक पाहायला यायचे, जना वायदंडेंना पाहायला लोक यायचे, अण्णा पिंगेवाडीकरांना पाहायला यायचे, मग ते अशी लोक ते त्यांची छाप होऊन गेली त्या सगळ्या ढोलकीला.
हा मग बघायला यायचे.
बरं गणगवळण म्हणजे गणगवळणच, तेव्हाचा काळ गणगवळण म्हणजे गणगवळणच आज जास्त होता असं असं होतं.
हो. वेग हा जास्त होता रंगबाजी गौर वगनाट्याला पब्लिक बसायचं चार चार वाजेपर्यंत.
बघ ना केलं चार चार वाजेपर्यंत पब्लिक बसायचं.
आता काय नाही, नुसते रंगबाजी झाली का नाही.
हा आता नाही, आता मुळात तमाशा म, पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन चेंज झाला, त्यांचाही दोष नाही तुला खरं सांगतो, पण जे पब्लिक आहे ना
नाही नाही, जे पब्लिकला पाहिजे ना ते आज कलावंताला करावं लागतं.
करावं लागतं, त्याच्यामुळे ते त्यांचं काय.
नाही तर पब्लिक मागवा.
हा
आता आम्ही जर गेलो ना न- असं जर हे गवळणी म्हणलं तू तर वाईट अगदीच चावट असं जर म्हणा मागव, मग अण्णांनी लगेच कसं बसवलं होतं, "तू तर वाईट अगदीच चावट असा कसा रे तू."
<laughs>
असं घेतलं होतं अण्णांनी.
हां.
ते कसं काय मला यायचं एकाएकी.
हां, बरोबर.
पण मग अण्णा म्हणायचे, "नाही तू असंच म्हण, तर गवळण मस्त होईल."
हां, गवळण बसेल. हां.
म्हणजे त्यांचं असं व्हायचं, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे झालं पाहिजे.
नाही. बरोबर, बरोबर. तसं पाहायला गेलं तर तुम्हाला लय चांगल्या माणसाचा सानिध्यात लाग लागला, अण्णांचा लागला, शुक्रे मामांचा लागला, सगळ्यांचा तुम्हाला सानिध्यात लागला आणि ते तुमच्या पोटी आम्ही जन्म घेतला, त्यामुळे आमचंही सार्थक झालं.
अ, सगळ्यांचा, सगळ्यांचा. <laughs>
तुम्हाला तुमचं आता व्यवस्थितच आहे, काही टेन्शन काही नाही. तुम्ही आता खाऊन पिऊन त्यांनी ते सगळे व्यवस्थित.
नाही, ते म म्या- मालक आणि मॅनेजर हे यांच्यात अ, कधीच क- भेदभाव नाही, काय नाही, काय नाही.
भेदभाव नव्हता. नाही, नाही, ते
अण्णांनी सुद्धा आपल्या शुक्रे मॅनेजरवर विश्वास ठेवला, की हे म्हटलं नाही हे मॅनेजर आहे आणि हे काय करतायत आणि हे पैशाचं काय करते.
दोष ठेवला. हं.
अण्णांनी कधीही विचार केला नाही.
आणि कधी नाही, नाही, नाही. नाही ते पब्लिक किती पब्लिक किती बरोबर.
अण्णा फक्त मला आज पब्लिक किती आहे, आज मला पब्लिक किती आहे. अण्णांनी गल्ला बघितलं नाही.
हं.
शुक्रे मॅनेजर म्हणायचं गल्ला किती झाला.
हां, ते बघा ते
मॅनेजर असून ते म्हणायचे गल्ला किती झाला आणि मालक म्हणायचे मला पब्लिक किती आहे.
पब्लिक किती, बरोबर, बरोबर ते.
असं असं काळ होता तो.
नाही ते नाही, नाही.
अ, आणि आता आता मालक मॅनेजर असं विश्वास ठेवतील का कोण कोणावर?
नाही ती माणसंच <chuckles> नाही, नाही. आता काय <unintelligible> आताचा काळच नाही राहिला.
हां?
आता विश्वास अ, असा राहिलाच नाही कोणावर असं नाही.
नाही.